दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची रिसोड तालुक्याची आठाव आढावा बैठक नुकतीच संपन्न. शिवसेना उबा ठाकरे यांच्या आदेशानुसार वाशिम जिल्ह्याचे संपर्क प्रमुख दिलीपरावजी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुधीर कव्हर, कॅप्टन प्रशांत सर सुर्वे, लोकसभा संघटक गजाननराव देशमुख, जिल्हा संघटक डॉक्टर चंद्रशेखर देशमुख, विश्वनाथ सानप यांच्या मार्गदर्शनात रिसोड येथे दिनांक नऊ जुलै दुपारी एक वाजता विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत संदर्भात रिसोड तालुका येथील विश्वा लॉन येथे आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांचे शाल व पुष्प गुच्छ देऊन स्वागत केले. पदाधिकारी यांनी यावेळी संपर्क प्रमुख यांनी बोलताना सांगितले, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्यांनी सजग राहावे. निवडणुकीत युती होईल किंवा नाही हे काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण प्रत्येक पदाधिकाऱ्यांना गटप्रमुख, बूथ प्रमुख यांची संपूर्ण नेमणूक झाली पाहिजे. नसेल झाली तर ती करून घेणे. जो काही निर्णय घ्यायचा तो पक्षप्रमुख उभा ठाकरे घेतील व इतरही अन्य सूचना मार्गदर्शन करताना संपर्क प्रमुखांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या रिसोडच्या जागा शिवसेना पक्षासाठी मी मागणी करेल असेही बोलताना यावेळी सांगितले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर सुभाषराव मोरे, युवा सेना जिल्हा प्रमुख नितीन मडके, रिसोड तालुका प्रमुख नारायणराव आरू, घनश्याम मापारी, तालुका समन्वयक सुभाष बोरकर, विधानसभा समन्वयक आनंद कुलाळ, तालुका संघटक गजानन सानप, युवा सेना तालुका प्रमुख गणेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख युवा सेना हेमंत घोडे, रिसोड विधानसभा अधिकारी गजानन खोडके, उपतालुका प्रमुख प्रकाश तात्या चोपडे, समाधान काठोळे, डॉक्टर जगन्नाथ कावरखे, भगवान वाकुडकर, मनोज चौधरी, नाना देशमुख, अण्णा देशमुख, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष भारत गवळी, लक्ष्मण शिंदे, शिवाजी सोनुने, सुनील नागरे, बळीराम चोपडे, परमेश्वर चोपडे, खंडू वानखेडे, पवन सदार, पुरुषोत्तम मोरे, हाफिज मौलाना हाफिज, मौलाना कासम इत्यादीसह अनेक शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी तालुक्यात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर गजानन सानप यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रकाश तात्या चोपडे यांनी केले. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी किंवा आपल्याला खास मार्गदर्शन करण्यासाठी मुंबईवरून आलेले आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय दिलीपरावजी जाधव साहेब.